नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण मेथी बटाट्याची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. ही मेथी बटाट्याची भाजी अजिबात कडू होत नाही आणि खायला खूप टेस्टी लागते आणि लहान मुलं तर आवडीने खातील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बटाटे आहेत हे मी आधी उकडवून घेतलेले आहेत. तर आता मी ह्या बटाट्यांची साली काढून घेते. हे बघा, अशा साली काढून घ्यायच्या. असे मी सर्व बटाटे आहेत ते मी सोलून घेते. तर आता इथे बटाटे सोलून झाले आहेत. तर आता आपण बटाट्यांच्या फोडी करून घेऊया. तर बटाट्यांच्या फोडी आहेत ह्या एकदम बारीक करायच्या नाहीत. असे मी सर्व बटाट्यांच्या फोडी आहेत त्या मी कापून घेते. हे बघा, मी या साईजमध्ये फोडी करून घेतल्या आहेत. इथे मी मेथीची भाजी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही भाजी आहे ही आता आपण कापून घेणार आहोत. तर इथे मी बारीक भाजी ही कापून घेते. ही बघा, अशी मी बारीक भाजी कापून घेते. तर इथे ही आता भाजी ही कापून झाली आहे. आता आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर इथे बटाटे, मेथीची भाजी, बारीक चिरलेला कांदा, मिरची, मीठ, राई आणि जिरे, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, धना जिरा पावडर आणि हळद. आता आपण ह्या कढईमध्ये तेल घालूया आणि तेल आहे हे चांगले गरम करून घ्यायचे आणि त्यामध्ये मी राई आणि जिरे घातले आहे. राई जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा आहे हा आपण चांगला परतून घेऊया आणि यामध्ये आता मी मिरची घालते आणि हे आपण एक मिनिटभर चांगलं फ्राय करून घेणार आहोत. तर मी इथे एक मिनिटभर चांगलं फ्राय करून घेते. तर इथे फ्राय छान असा झाला आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती घालूया, धना जिरा पावडर, हळद आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. हे तेलावरती एक मिनिटभर सर्व मसाले आहेत हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आता आपण बटाट्याच्या फोडी आहेत ह्या घालूया आणि हे चांगले परतून घ्यायचे आहे. एक मिनिट चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण मेथीची भाजी घालणार आहोत. तर आता आपण यामध्ये मेथीची भाजी घालूया आणि परत आपण परतून घ्यायची आहे ही भाजी. तर छान अशी परतून झाली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि परत आपण अर्धा मिनिटभर ही भाजी परतून घ्यायची.
सर्वीकडे मीठ लागायला पाहिजे. आणि आता ही छान अशी परतून झाली. आता यावरती आपण झाकण ठेवून पाच मिनिट वाफ देऊन घेणार आहोत. तर हे बघा, इथे ही भाजी छान अशी झालेली आहे आणि मध्ये मध्ये ही भाजी चेक करायची, नाहीतर खाली लागली जाईल. तर हे बघा, ही भाजी छान अशी तयार झाली आहे. झटपट बनणारी ही भाजी आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागते. तर आपण ही भाजी सर्व करून घेऊया. मेथीची भाजी जर कोण खात नसेल तर अशा पद्धतीमध्ये भाजी केली तर ते एक चपाती अधिक खातील. तर अशी भाजी नक्की करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.